अलोट जनसागराच्या साक्षीने आणि महायुतीच्या सर्व नेत्यांच्या उपस्थितीत उमेदवार डॉक्टर हिना गावित यांचे नामांकन दाखल. नंदुरबार शहरातील प्रत्येक रस्ता, प्रत्येक गल्ली माणसांनी आणि वाहनाने फुलून गेली. इतक्या प्रमाणात आलेल्या समर्थकांच्या साक्षीने आणि महायुतीमधील सर्व पक्षीय नेत्यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट, रासपा आणि रिपब्लिकन पार्टी महायुतीच्या तथा भाजपाच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांनी आज सोमवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उमेदवारी अर्ज दाखल केला. नंदुरबार जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच कोणा एखाद्या नेत्याची उमेदवारी दाखल करण्यासाठी इतकी अलोट गर्दी उपस्थिती राहिली. एक अर्थाने प्रचंड संख्येत उपस्थित राहून आठही तालुक्यातील गावागावातील समर्थकांनी जोरदार शक्ती प्रदर्शन घडवले. महायुतीच्या घटक पक्षांमध्ये अंतर्गत नाराजी असल्याची चर्चा घडवल्या जात असतानाच आज प्रत्यक्ष रॅली प्रसंगी मात्र खासदार डॉक्टर हिना गावित यांच्यासाठी सर्व पक्षीय नेते आवर्जून उपस्थित राहिल्याचे पाहायला मिळाले. उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित यांची ही रॅली आज सोमवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता त्यांच्या निवासस्थानापासून विमल विहार सोसायटीतील खोडाईमाता रोडवरून काढण्यात आली. या रॅलीत आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, नंदुरबार जिल्हा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, भारतीय जनता पार्टीचे महामंत्री विजय चौधरी, शिरपूरचे आमदार काशीराम पावरा, ज्येष्ठ नेते भूपेशभाई पटेल, शहादा तळोदा विधानसभेचे आमदार राजेश पाडवी, शिंदे गटाचे आमदार मंजुळाताई गावित, विधान परिषदेचे आमदार आमशा पाडवी, माजी आमदार पद्माकर वळवी, अंमळनेर विधान परिषदेचे माजी आमदार शिरीष चौधरी, लोकसभा प्रभारी तुषार रंधे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, धुळे जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, महिला मोर्चा अध्यक्ष सविता जयस्वाल, डॉक्टर विक्रांत मोरे व अन्य मान्यवर रॅलीच्या अग्रभागी सहभागी होते. रस्त्या रस्त्यात फडकणारे पक्षाचे ध्वज, पाहिली का गर्दी राशील का उभा यासारखा घोषणा, वाजणारे ढोल ताशे, मोदी आणि हिनाताई यांचे मुखवटे लावून नाचणारे तरुण तरुणी हे लक्ष वेधून घेत होते. ज्येष्ठ नेते डॉक्टर कांतीलाल टाटिया, डॉक्टर शशिकांत वाणी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष भरत गावित, ज्येष्ठ नेते शिवाजीराव दहिते, राष्ट्रवादीचे सुरेशराव सोनवणे, इंद्रजित भैया पाटील व अन्य मान्यवरांसह महायुतीमधील सर्व मित्र पक्षांचे नंदुरबार, तळोदा, अक्कलकुवा, धडगाव, नवापूर, शहादा, शिरपूर आणि साक्री या आठही तालुक्यातील प्रमुख नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरम्यान माध्यमांसमोर आपली प्रतिक्रिया नोंदवताना उमेदवार डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले की एवढ्या मोठ्या लोकसंख्येने उमेदवारी दाखल करण्यासाठी सोबतीने आले हे पाहून माझी ऊर्जा आणखी वाढली आहे. माझ्या कामावर लोकांनी दाखवलेल्या या विश्वासा या विश्वासाच्या बळावर मी पुन्हा उमेदवारी दाखल केली आहे. ही उमेदवारी दाखल करताना महायुतीमधील घटकांचे सर्व संबंधित नेते, आजी माजी आमदार आवर्जून उपस्थित राहिले, म्हणून मी त्या सर्वांचे आभारी आहे, असे डॉक्टर हिना गावित यांनी आवेदनपत्र भरताना सांगितले.
नंदुरबार नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून मला तिसऱ्यांदा उमेदवारी घोषित झाली आणि आज मी नंदुरबारच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महायुतीचे सर्व नेते, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व कार्यकर्ते आणि मतदारांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज माझा उमेदवारी अर्ज मी दाखल केलेला आहे आणि पूर्ण लोकसभा मतदारसंघातनं मोठ्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आला आहे. त्यांना त्यांची उपस्थितीमुळे मला नक्कीच खूप उत्साह आणि ऊर्जा मिळालेली आहे. एक सकारात्मक ऊर्जा मला सगळ्या मतदारांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आज फॉर्म भरते. खरोखर आनंद वाटतोय आणि या ठिकाणी मला विश्वास आहे की या तिसऱ्यांदा जी मला उमेदवारी मिळाली लोकसभा मतदारसंघातनं, तर नंदुरबार लोकसभेची जनता ही तिसऱ्यांदा मला या भागाची खासदार म्हणून प्रचंड मतांनी विजयी करेल. महायुतीतील घटक पक्ष हे माझ्या सोबतच आहे आणि आज सर्व महायुतीतील पदाधिकारी, लोकप्रतिनिधी हे आज माझ्यासोबत उमेदवारी अर्ज दाखल करायला आलेले. माझ्यासोबत आज आमच्या साक्री विधानसभेच्या आमदार आदरणीय मंजुळाताई गावित त्या उपस्थित होत्या. तळोदा शहाद्याचे आमदार आदरणीय राजेश दादा पाडवी उपस्थित होते. शिरपूरचे आमदार आदरणीय काशीराम दादा पावरा उपस्थित होते. आदरणीय भूपेशभाई पटेल उपस्थित होते आणि माझ्या लोकसभा मतदारसंघाचे आमच्या सगळ्यांचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री आदरणीय नामदार डॉक्टर विजयकुमार गावित साहेब हे देखील आज उपस्थित होते. महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे महामंत्री आदरणीय विजय भाऊ चौधरी हे देखील आज माझ्यासोबत उपस्थित होते. माजी आमदार ॲडव्होकेट पद्माकर वळवीजी हे देखील उपस्थित होते. माजी आमदार शिरीष दादा चौधरी हे देखील उपस्थित होते. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित या देखील उपस्थित होत्या आणि विधान परिषदेचे आमचे लोकप्रिय आमदार आदरणीय आमशादादा पाडवी यांच्या देखील प्रमुख उपस्थितीमध्ये आज हा उमेदवारी अर्ज मी भरलेला आहे. आणि यासोबतच भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय, राष्ट्रवादी या सर्व पक्षांचे, रासप सर्व पक्षांचे पदाधिकारी हे आज माझ्यासोबत उमेदवारी अर्ज भरायला आले.